आलं घर आताशी. अरे मम्मी आली नाही वाटतं अजून घरी. शटर लावले, दरवाजा लावले. आता आम्ही तिला कॉल करून विचारतो मी. हॅलो, कुठं आहे ग? आणि शटर बंद आहे. बरी आहे बरं इकडं, मी आलो घरापाशी. आहे खुशाल बंद करून गेली. उघडायचं दिलं सोडून. मा आधी इथं आली ती आणि बंद केलं. मला प्रश्न पडायला लागला आता. आता तिला कॉल केला, आता येतच असेल ती. काय ग, कुठं गेली होती तू?
अरे काय झालं, काल मी आले होते इथं सेटर उघडायला, दुकान उघडलं तर त्या इतकी मोठी हाडळ होती तिथं, त्याच्यामुळे मी घाब हा
हा हा हडळ कुठं?
हा
आपल्या दुकानात
हा
हा हा
हडळ
हा
पांढरी कलरची.
पांढरी?
हा पांढरे कपडे घालेले होते, केस पा काळे होते आणि असं विचित्र विचित्र चेहरा होता.
हा
ओ बाबू, आपल्या दुकानात हडळ आली?
आपल्या दुकानात होती बाबा, त्याच्यामुळे मग ते बंद केलं.
हा
अं, मावशीच्या इकडे थांबलो मग. को बाबा खोल ते धरीन बिरीन तुला बाबा.
मी ना कोणच पाहतो आणि काय लांबूनच पाहतो वाटल्यास. काय नाही
हो दे तुझ्या आहोत चल.
हो तू तुझी हौस आता.
उघड.
आ, बाबा.
हे बाबा, तिने काय काल तर वेगळे कपडे होते तिचे, पांढरे कपडे होते, काळे क-
हा
बापरे,
केस होते. ते आंघोळ बिंघोळ करते का काय आतमध्ये?
हा.
काय काय मम्मी, ए चॉकलेट बिकलेट पाहिजे?
चल चल.
मम्मी मम्मी, हे लावून घे लावून घे लावून घे लावून घे लावून घे लावून घे.
हा ओ बापू, ही हडळ होती का?
नाही ते ना पांढरे कपडे, काळे केस ती होती.
मग हा हा
आज वेगळीच आहे भो त्या हाडळीच तर बायको नाही ना भो ती.
हा
मला तरी असं वाटू राहिलं का तू म्हणती पांढरी होती.
आज तर वेगळे केस कपडे आहे तिचे, ती आंघोळ बिंघोळ करते वाटतं आपल्या घरामध्ये.
हा का?
हा
असंच आहे नक्कीच. आता तूच एक काम कर, एखादा बाबा बुवा पाय लिंबू मिरची करणारा, तो बरोबर त्याला बाहेर काढून.
हा असं करू का?
हा
हा
ते एक बाबा आहे,
हा मग त्या बाबालाच बोलू आणि मग त्याला.
तो लय परफेक्ट बाबा आहे आणि तो शंभर टक्के त्या हाडळीला बाहेर काढील, मला एवढी गॅरंटी.
हा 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 चालेल चालेल.
एक काम करू, त्याला कॉल करून बोलूनच घेतो मी. हा
बोलून घे मग, बोलून घे बोलून घे दादा.
हा मग चला, मग त्याला त्याला कॉल करू.
बस तोवर तुम्ही इथं, मग तो बाबा तोवर येईल मग तुम्ही इथं बस तोवर.
आम्ही बी इथं बसतो तोपर्यंत. हं, तिथं बसतो तोपर्यंत.
तू बोलून आणा भो दादा, खरंच बोलून आण.
हा मी शंभर टक्के त्याला आहे ना, नाही बोलावण्यापेक्षा मी त्याला कॉल करतो, तो लगेच येईल, मला माहिती, तो माझ्या ओळखीचा आहे.
हं.
हा
हा चालेल चालेल.
निघायला पाहिजे आपण.
हा शंभर टक्के त्याला बोलणार तू. शंभर टक्के बाबा आले.
बाबा भोलेनाथ की जय हो.
भोलेनाथ शंभो महादेव. आयुष्यमान भव बेटी, कल्याण होईल.
बाबा तेवढं आता आमची समस्या दूर करा.
म्हणजे तुम्हीच मला बोलवलं होतं का इथे?
हा आम्हीच बोलवलं होतं.
अच्छा अच्छा, हे तुमचं दुकान आहे का?
अबे दुकान आहे ना आमचं. हा
बरं, एक घर लावलेलं आहे, दुकान लावलेलं आहे. काय समस्या आहे बाळा तुझी?
अहो, आमच्या इथे हडळ आलेली.
काय हडळ?
हा हा
हडळ डायरेक्ट हडळ.
अहो, काय सांगावं म्हणून तर तुम्हाला बोलवलं ना बाबा.
म्हणूनच तुम्हाला बोलवलं बाबा.
काळजी करू नका. आतापर्यंत बाबांनी अनेक हडळांचा हडळ जप्त केलेले आहेत, अनेक भूतांना जप्त केलेले आहेत.
हा हा
आचार शक्ती आमच्यापाशी.
चला पटकन मग ती त्या तिला तर आम्हाला काढून द्या बरं बाहेर.
काहीतरी कशाच्या तरी पद्धतीत तिला मी असं पकडून आणणार तिला मधून, आणि तुमचं घर मुक्त करून टाकणार.
बर
काळजी करू नका तुम्ही,
का बाबा तुम्ही लवकरात लवकर तिला बाहेर काढा, म्हणजे मग आम्हाला आतमध्ये घरामध्ये जाता येईल.
टेन्शन घेऊ नको तू बालिके. शंभर टक्के आहे तिथे बरं का, आहे. मी तिचे आता निवांत काय असेल नसेल ते सगळं करतो.
तुला तुझा माईक बंद कर.
कोणी दरवाजा खोलला?
बघतो मी तुला, काळजी करू नकास. म्हणजे हडळीन दुकानात आहे का? म्हणजे बराबर सापडली ती आता मला. मी तिचा बराबर नायनाट करतो. ए बाबा, तू का आला इथे? ए, मी तुझा नायनाट करणार आहे आणि तू या गोरगरीब लोकांना कशाला त्रास देतेस? काय केलंय तुझा त्यांनी? हा, तुला इथून मी नेणार म्हणजे नेणार, आणि कुठल्या तरी रूपात तुला मी घेऊन जाणार आणि स्मशानवटीमध्ये तुला सोडून देणार. तुला हे घर सोडावं लागणार आहे. कम्युनिस्ट खाली थांब थांब, हलू नको, हलू नको. शांत हो जाय, शांत होऊन जाय, शांत होय, शांत होय. <laughs> आमच्या नादी चांगले चांगले लागलेले नाहीये.
बाबा सोडा मला, बाबा सोडा, सोडा बाबा.
घाबरू नको, वाच वाच करू नको.
हे बघ, चाल आता तुला स्मशानवटीत सोडणार. तुझा नायनाट केलाय बाबानी.
आले बाई बाबा बाबा.
ही बघ, ही बघ, घाबरू नको.
धरलं का हो बाबा?
आता हिला स्मशानभूमीत घेऊन जातो मी. सुखी राहा. आता दुकान उघडून द्या तुम्ही, आनंदाने राहा, काही टेन्शन घेऊ नका.
गेली का हाडळ?
हो, काळजी करू नका.
बर बर,
हाडळ नाही नुडळ नाही बा. आता तिला हिचा जीव मुंडी सगट तोडली मधी मी तिला डायरेक्ट. याच्यात तिचा जीव आहे. अरे ते पा पाहिलं अजून जीव किती तिच्यात. काळजी करू नका. चला जातो घेऊन तिला.
चला गेली बाई हाडळ, दुकान खोलून देऊ आपण. हे खोल रे, चल.
चला उघडा उघडा. गेलो.
हा खरंच खरंच गेली का?
गेली. गेली.
चला बाई.
गेली. चला आता जाऊ घरी.